नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी घेतलेला आहे, एक वस्तू घेतलेली आहे, ती तुमच्याशी मी शेअर करायची आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय घेतलं आहे. तर चला तर मी तुम्हाला आता दाखवते. आता इथं हा जो मिक्सी आहे तो मी घेतलेला आहे. तर जयपानचा घेतलेला आहे मी. पाहू शकता, 400, 450 वेट पॉवरफुल लाईट आहे. तर याच्यात सगळं तुम्ही करू शकता, मसाला वगैरे. तर हे त्याचे दोन भांडे आहेत. खूप छोटा आहे आणि छोट्या जागेतसुद्धा तो आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो असा आहे. ते पाहू शकता, हा मोठा भांडा आहे आणि हा छोटा आहे आणि हा मिक्सर आहे. तर खूप इझी आहे हा यूज करायला. तर पाहू, दाखवते तुम्हाला मी आता. हा जो आहे मिक्सी आपल्या मिक्सरसारखाच आहे, फक्त थोडासा वेगळा आहे. ते पाहू शकता, ही त्याची वायर आहे आणि ही आहे मिक्सी. तर हे आहे मोठं भांडं आहे त्याचं, पाहू शकता. खाली जसं आपल्या ज्या मिक्सरच्या भांड्याला असतं तसंच आहे, फक्त थोडासा वेगळा आहे. तर हे असं हे ठेवून तर आपल्याला फक्त हा प्रेस करून याच्यामध्ये लॉक करायचा आहे आणि मगच मिक्सर चालू करायचा आहे. तो आपोआप चालू होतो, म्हणजे जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा चालू होतो. आणि त्यानंतरला हा जो आहे हा छोटा भांडा आहे, हा याच्यामध्ये फक्त ड्राय मसाले वाटू शकतो आपण. हा पण असंच आहे, प्रेस करून इथं लॉक होतो. इथे जे दिलेलं आहे इथं लॉक होतो. तो लॉक झाल्यानंतरला खाली दाबायचं आहे आपल्याला. दाबल्यानंतरच मिक्सर ऑन म्हणजे चालू होतो. याला काही इकडे कुठेही बटन वगैरे नाही आहे, त्यामुळे आपल्या त्या मिक्सरला, जुन्या मिक्सरला कसे बटन असायचे, तर ह्याला मिक्सरला बटन वगैरे नाही, फक्त हा प्रेस करून फिरवायचा आहे. तर असा आहे मिक्सर. खूप म्हणजे सोपा आहे वापरायला आणि पटकन होतो. हा पण तसाच आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा मिक्सर नक्की मला कमेंट्स करून सांगा. पाहू शकता किती छान असं बारीक, एकदम बारीक झालेले आहे पावडर एकदम. मी मसाला बनवलेला आहे. तर हे आहे खोबरं, तर हा एक खडा मसाला आहे आणि हे लसूण आहे. तर हे खोबरं, तर इथं कांदा पहा, कांद्याची पेस्ट किती बारीक झालेली आहे, पाहू शकता, एकदम बारीक होऊन जातं. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर खूप छान आहे आणि कमी जागेत बसतो, खूप यूजफुल पण आहे, छान होतं त्याने एकदम. एक 5 ते 10 मिनटात सगळा मसाला वाटून होतो, तो पाहू शकता तुम्ही. आणि इझी खूप आहे वापरायला, तर इझिली असं धुवून पण ठेवू शकता. खूप इझी आहे यूज करायला. हे ग्लास टाईपमध्येच आहे, पण काचेचं नाही आहे. शकता. तर तुम्हाला कसा वाटला माझा नवीन मिक्सर नक्की कमेंट्स करून सांगा.